दिसते. परंतु या पडद्याच्या मागे त्याला देणं, सगळी जी ताकद देण्याचं काम होत आहे, त्याला बळ देण्याचं काम होत आहे, हे सगळं करणारं जर कोणी असेल तर ती आमची प्रियंकाताई आहे. प्रियंकाताईसाठी जोरदार टाळ्या. बऱ्याच वेळेला संदीपला घरात असताना अशी निरागस ऊर्जा मिळत राहते, ती जी जी त्याच्या कवितेतून डोकावते. श्रावण ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर, ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर, जन्मे अवघी द्यावीत आंदण, जन्मे अवघी द्यावीत आंदण तू हसल्यावर, ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर, ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर. झुंडी त्यांच्या पाहून बुद्धा रडू नको तू. सोमा दादा, झुंडी त्यांच्या पाहून बुद्धा रडू नको तू, शापित जीवन होते पावण, शापित जीवन होते पावण तू हसल्यावर, ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर. श्रीरामा रे राजवैभवी तू वनवासी, श्रीरामा रे राजवैभवी तू वनवासी, उद्धारुनिया जातो रावण, उद्धारुनिया जातो रावण तू हसल्यावर, ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर. वेड लावते तुझी बासरी जन्मोजन्मी, वेड लावते तुझी बासरी जन्मोजन्मी, राधेचेही फुलते मधुबन, राधेचेही फुलते मधुबन तू हसल्यावर, ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर. आणि संदीपच्या आईसारख्या तुमच्या आमच्या सगळ्या आईंसाठी एक शेर. श्वासामधला श्वास उसवणी देते आई, श्वासामधला श्वास उसवणी देते आई, चिव चिव करुणी गाते अंगण, किलबिल करुणी गाते अंगण, किलबिल करुणी गाते अंगण, तू हसल्यावर ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर. आणि आमच्या देवाजींनी सादर केलेला जो बाप आहे त्याच्यावर त्याच्यासाठी एक शेर बघा. घामामधुनी फुलते तुझिया हिरवे सोने, घामामधुनी फुलते तुझिया हिरवे सोने, श्रीमंतीने सजते दावण, श्रीमंतीने सजते दावण, तू हसल्यावर ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर. आणि पुढचा शेर आमच्या सर्व कवींसाठी जे कवितेवरती प्रेम करतात, कविते वाचून त्यांचं जीवनच अधुरं राहणार आहे, अशा आमच्या सर्व कवींसाठी एक शेर बघा. तुझ विन कविते अधुरे राहीण जगणे माझे, तुझ विण कविते अधुरे राहीण जगणे माझे. आणि कवितेवर प्रेम किती बघा. तुझ विन कविते अधुरे राहीण जगणे माझे, ओवाळून टाकावे जीवन, ओवाळून टाकावे जीवन तू हसल्यावर, म्हणजे कविता असल्यावर, ओवाळून टाकावे जीवन तू हसल्यावर. आता कविता यांच्या बायकोचं नाव आहे म्हणून ते जास्त हसले. आता ते कविता करायला लागले याची प्रेरणा पण त्यांची कविताच आहे आणि म्हणून ते कविता लिहितात. तर ओवाळून टाकावे जीवन तू हसल्यावर, ग्रीष्माचाही होतो श्रावण तू हसल्यावर. आणि ज्या गझलेवर आम्ही प्रेम करतो, मी प्रेम करतो, त्या गझलेवर शेवटचा शेर आहे. व्याकुळ असतो वेडा संजय गझलेसाठी, व्याकुळ असतो वेडा संजय गझलेसाठी. ज्या वेळेला गझल सुचत असते, गझलेतला एक एक शेर सुचत असतो, पण कधी कधी योग्य शब्द सापडत नाही, योग्य काफिया मिळत नाही. त्यावेळेला जी तगमग होते ना, त्यावेळेला जी अस्वस्थता होते ती मरणापेक्षा व्याकुळ करून जाते आपल्याला. गझलेसाठी किती व्याकुळ होऊ शकतो ती भावना दोन ओळीमध्ये. व्याकुळ असतो वेडा संजय गझलेसाठी, शेरांची मग होते गुंफण, शेरांची मग होते गुंफण, तू हसल्यावर ग्रीष्माचाही होतो श्रावण, तू हसल्यावर जन्मे अवघी द्यावीत आंदण, जन्मे अवघी द्यावीत आंदण, तू हसल्यावर ग्रीष्माचाही, सर्वजण म्हणा, ग्रीष्माचाही होतो श्रावण, तू हसल्यावर ग्रीष्माचाही होतो श्रावण, तू हसल्यावर जन्मे अवघी द्यावीत आंदण, जन्मे अवघी द्यावीत आंदण, तू हसल्यावर ग्रीष्माचाही होतो श्रावण, तू हसल्यावर, तू हसल्यावर, तू हसल्यावर.
दादा एक नंबर. आपल्या आत्म्याचं दान आहे आणि त्यातील शब्द म्हणजे हे शब्द नाही तर साक्षात सरस्वतीने दिलेलं वरदान आहे. साक्षात सरस्वतीने दिलेलं वरदान आहे.
जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी होतो ताना, बालपणी मी होतो ताना, अमृताहुनी गोड पाजलास पाना. ऐ तुझ्या उपकाराची मज जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गई तुझे उपकार फिटणार नाही.
पुन्हा रात झाली सुगंधी सुगंधी, तुझी याद आली, सुगंधी सुगंधी, तुझी याद आली, सुगंधी सुगंधी.
तुझ्या मोगऱ्याला बहर चांदण्याचा, तुझ्या मोगऱ्याला बहर चांदण्याचा, बहाणा म्हणाला मिळे मोहराचा. सडा रोज खाली सुगंधी सुगंधी, सडा रोज खाली सुगंधी सुगंधी, तुझी याद आली सुगंधी सुगंधी, तुझी याद आली सुगंधी सुगंधी. लपेटून घे तू फुले रानवेडी, लपेटून घे तू फुले रानवेडी, कुणी काळजाची हळू तार छेडी, कुणी काळजाची हळू तार छेडी. खुले रंग गाली सुगंधी सुगंधी, खुले रंग गाली सुगंधी सुगंधी, तुझी याद आली सुगंधी सुगंधी, तुझी याद आली सुगंधी सुगंधी. प्रकाशून येते प्रभा सांज वेळी, प्रकाशून येते प्रभा सांज वेळी, तुझ्या आठवांची तशी गोड खेळी, तुझ्या आठवांची तशी गोड खेळी. शिवारास लाली सुगंधी सुगंधी, शिवारास लाली सुगंधी सुगंधी, तुझी याद आली सुगंधी सुगंधी. पुन्हा रात झाली सुगंधी सुगंधी, पुन्हा रात झाली सुगंधी सुगंधी, तुझी याद आली सुगंधी सुगंधी, तुझी याद आली, तुझी याद आली, तुझी याद आली सुगंधी सुगंधी.
सुगंधी रात्र झाली. आता रोज सुगंध घेऊन निघाला.